नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका यूट्यूब व्हिडिओमध्ये. मंडळी, उद्या आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा, म्हणजेच उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असा मानला गेला आहे. ह्या दिवशी करावयाचे काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. गुढीपाडवा हा चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी येतो. ह्याच दिवशी हिंदू नवीन वर्ष सुरू होतो. बऱ्याच राज्यात गुढीपाडव्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाचा पहिला सण मानला गेला आहे. आता ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय, सेवा, पूजा, अर्चा आपल्याला करायच्या आहे. कुठल्या आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला ब्रह्मध्वज उभारायचा असतो. ब्रह्मध्वज म्हणजेच आपल्याला गुढी उभारायची असते. सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर गुढी उभारायची असते. गुढी उभारल्यानंतर घरातली पूजा अर्चा करायची असते. हा दिवस चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच चैत्र नवरात्री ह्या दिवशीपासून सुरू होते. चैत्र नवरात्री कुळाचारासाठी अतिशय महत्त्वाचे दिवस मानले गेले आहे. कुळाचार म्हटलं तर त्याच्यामध्ये येतं अन्नपूर्णा माता, गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे उपाय. गुढीपाडवा हा दिवस असा आहे, ह्या दिवशी तुम्ही जेवढे काही चांगले उपाय कराल तेवढ्या जास्त पटीने तुमची भरभराट होत असते, तुमची प्रगती होत असते, तुमची शारीरिक, आर्थिक, मानसिक जे काही कष्ट आहे ते हळूहळू कमी होत असते. गुढी उभारली नाही तरी चालेल, पण आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू काय ते बघूया. सर्वप्रथम शक्य असल्यास आणि सगळ्यांनीच न चुकता गुढी उभारावी. गुढी उभारल्यावर आपल्याला दैनंदिन नित्यकर्म आटपून देवपूजा करायची असते. देवपूजा करून झाल्यावर आपल्या प्रत्येकाच्या घरात अन्नपूर्णा देवी असते. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णाचा वास असणं महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी करावयाचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मूर्तीवर अभिषेक करणं शक्य असेल तर तो आवर्जून करावा. अभिषेक करून झाल्यावर अन्नपूर्णेची मूर्ती स्वच्छ साफ करून ठेवावी. साफ करून तिला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करावी आणि मूर्ती एका ताटामध्ये ठेवावी. मूर्तीच्या खाली कुठल्याही प्रकारचं धान्य ठेवू नये. मोठी डिश हातामध्ये घ्यावी. त्या डिशमध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यावर अन्नपूर्णा मातेला आपल्याला धने म्हणजेच धन अर्पण करायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी केले जाणारे उपाय खूप जास्त प्रमाणात फलित जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला जर तुम्ही धने म्हणजेच धन अर्पण केलं जेवढे धने आणि जेवढं धन तुम्ही अन्नपूर्णा मातेला अर्पण करणार तेवढ्याच पटीने त्याच ओघाने तुमच्याकडे सुद्धा धनसंपदा येणार. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. आता कसं करायचं ते बघूया. थोड्याशा वाटीमध्ये आपल्याला धने घ्यायचे आहे. धने अन्नपूर्णा मातेवर थोडे थोडे आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण करताना मनात एकच जिज्ञासा असावी, माझ्या आयुष्यातील जे काही कष्ट आहे, जे काही संकट आहे, जो काही त्रास आहे तो आता हळूहळू कमी होणार आहे. माझ्या नशिबाची भूक आता संपणार आहे. मी जे काही धने स्वरूपात असलेलं माझ्याकडचं धन हे अन्नपूर्णा मातेला अर्पण करत आहे, तेवढ्याच ओघाने माझ्याही घरात धनाची कमतरता कधी राहणार नाही. माझ्याही घरात अष्टलक्ष्मी अखंड वास करतील अशी मनात जिज्ञासा निर्माण करावी आणि थोडे थोडे आपल्याला धने अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहे. धने इतके अर्पण करायचे की माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत ते धने आले पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला धने अर्पण करायचे आहे. धने भरपूर घ्यावे, एखाद्या वाटीत तुम्ही ठेवले तरी चालेल. धने अर्पण करताना मनात शुद्ध भाव भक्ती असणं महत्त्वाचं आहे. कोणाबद्दलही ईर्ष्या न करणं, कोणाबद्दल वाईट वंगाळ बोलणं ह्या गोष्टी तुम्ही ह्या दिवशी टाळायच्या आहे. जेवढं तुम्ही एखाद्याला चांगलं द्याल तेवढंच तुम्हाला त्याच्याकडनं परत दुपटीने मिळणार आहे. म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. अन्नपूर्णा मातेला तुम्ही जेव्हा धने अर्पण कराल त्या धने थोडा वेळ अन्नपूर्णा मातेला त्या धन्यांमध्ये तसंच ठेवायचं आहे. सेवा करून झाल्यावर उपाय हा जो सांगितलेला हा तुम्ही दिवसभरात अगदी कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. उपाय करून झाल्यावर थोडा वेळ अन्नपूर्णा मातेला त्या धन्यांमध्येच ठेवायचं आहे. नंतर ती मूर्ती काढावी, स्वच्छ वस्त्रांनी पुसून घ्यावी आणि नंतर देवीला तिच्या जागेवर विराजमान करावे. आता पडलेला प्रश्न, ह्या धन्याचं करायचं काय? तर लक्षात घ्या, हे धणे म्हणजे साक्षात तुमच्या घरात असलेलं धन आहे. हे धणे कोणालाही देऊ नका. ह्या धण्याचा वापर तुम्ही तुमच्या घरातलं अन्न शिजवण्यासाठी करू शकता. कुठलाही मसाल्याचा पदार्थ किंवा अगदी साठवणीतला मसाला असेल त्याच्यातही तुम्ही हे धने टाकू शकता, भाजीमध्ये वापरू शकता. कृपया करून हे धने कोणालाही देऊ नका. तुम्ही जी काही सेवा केलेली आहे, जो काही उपाय केलेला आहे तो कोणालाही कळता कामा नये. गुपचूप हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही सेवा करून झाल्यावर आयुष्यात हळूहळू चांगले दिवस यायला सुरुवात होतील. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही जेवढ्या पटीने धन अन्नपूर्णा मातेला अर्पण कराल तेवढ्याच पटीने आणि तेवढ्याच लवकर धनाचा वर्षाव तुमच्या घरात होईल. हळूहळू वाईट दिवस कमी होतील, सरतील आणि चांगल्या दिवसाची सुरुवात, चांगल्या घडीची सुरुवात तुम्ही करायला सुरुवात करा. तर मंडळी, ही होती आजची महत्त्वाची माहिती. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ वेळातला वेळ काढून तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे कोटी कोटी आभार.